मित्रांनो, आपल्याला ना बैलगाडी क्षेत्रामध्ये एक अ, वेगवेगळी पैलू बघायला भेटतात. अ, कुठेतरी शर्यती पला असतात, कुठेतरी या आपल्या त्या मित्रांचा ग्रुप पुढे मागे चालू असतो. तर आज आपण असेच एक ग्रुपला भेट दिला. तर नमस्कार, अ, तुमच्या ग्रुपविषयीच माहिती द्या आम्हाला.
नमस्कार. मा माझ्या ग्रुपबद्दल माहिती देणं पहिलं तर हे आ- माझा मित्र अजय ठोंबरे, कमलेश आणि ऋतिक आणि सुमित पाटील भिंगार आणि हा माझा ग्रुप पूर्ण महाकाल ग्रुप कोळखे. आज अ, अजय ठोंबरे यांचा सुंदर माझ्या दावणीला आहे आणि सुमित पाटील, कमलेश झाला, या एकत्र एक महिन्यात आम्ही ग्रुप केला आणि जेव्हापासून ग्रुप तयार केल्यापासून आम्ही गुलालात आहेत. आणि मला एकच बोलायचं आहे मित्रांना का जो आज एकत्र सर्व आहे आणि गुलालात आहेत तसंच सर्वांनी एकत्र राहावा आणि गुलाल घेत राहू आम्ही.
अ, कुठेतरी आज सगळी दोस्ती तुम्ही टिकून ठेवली, ते अशीच कुठेतरी कुठे टिकून राहो आणि नंदी आपले गुलाला राहो, त्याच्याविषयी काय सांगाल तुम्ही?
मला एकच बोलायचं आहे माझ्या मित्रांना का प्रत्येक गावामध्ये राजकारण झाला, क्रिकेट झाला आणि बैल क्षेत्र झाला, चढओढ चढओढ चालूच असते. तर मला माझ्या मित्रांनी एकच सांगायचं आहे, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला आहे ना, जसं माझ्याबरोबर खंबीर साथमध्ये उभे आहेत तसंच कायम राहा. गुलाल काय अजून आपण टॉपचे पण गुलाल घेऊ एकदम भारी. जसे आज साथ दिले तशीच साथ नेहमी द्यावा यांनी मला.
अ, मित्रांनो, पाहू शकतात ना, अशाच अ, कुठेतरी छोट्या छोट्या प्रयत्नांना एक अ, खूप मोठी अ, कुठेतरी अ, खूप मोठा बैल तयार होतो, कुठेतरी धावणीची सुरुवात होते. काय सांगाल दादा?
धावणीची सुरुवात अ, पहिले मी आज दोन वर्ष झाली आहे क्षेत्रात आलो आहे. एक महाकाल म्हणून मी वासरू घेतलेला माझ्या दावणीला आणि चांगला बोलतो तो पण, पण थोडा काही आजारी असल्यामुळे तो आता एक दोन महिने शांत आहे. आणि बैल क्षेत्रात मला एकच बोलायचं आहे का नंदी आहे, रोज पलतो, कधी हारतो, कधी हारलो तरी पण आपल्याला एक गप हारल्यासारखं जाणे, जिंकल्यावर सर्वच जल्लोष करतात. त्यामुळं नंदीला कधी हारल्यानंतर दोष नाही द्यावा, मला हे बोलायचं आहे.
अ, मित्रांनो, कसं असतो ना, मैदानामध्ये अ, सर्वजण येतात ते जिंकण्यासाठी येतात, हारण्यासाठी लवकर कोणी येत नाही. काय बोलाल त्यासाठी तुम्ही? कधी कोणाला तरी हार पत्करायला लागेल थोडी तरी,
हे तर पण मला एकच बोलायचं आहे, जसं आपण जिंकल्यानंतर विजय साजरा करतो तसं हारल्यानंतर पण आपला आत ब पत्करता आली पाहिजे का चल आज आपण कुठंतरी थोडं कमी पडलो, समोरचा बैल जिंकला पळाला, तर जसं विजय होतो तसं हार पण आपण पचवायचे आपल्या ह्याच्यात हे पाहिजे, धमक पाहिजे.
हार पत्करता आले पाहिजे. अ, आजचा काय नियोजन ठरला तुमचा मैदानाचा काय?
आज एक मिनटं मी आजीला सांगतो बोलायला.
आज की डोंबिवली मोठ्या गाववाल्यांचा
शाहीर.
शाहीर आणि सुंदर हीच गाडी पळणार होती आणि दुसऱ्या फेरीला अर्जुन होता, घरची गाडी पळणार होती अर्जुन सुंदर.
अ, मित्रांनो, तुम्हाला अजय भाऊजींची ओळख देण्याचा अ, हे म्हणजे तर आपले आपल्यात म्हणजे आता या क्षेत्र सोडून गेलेलं आहे आपल्यातून एन डी शेठ पाटील, अ, त्यांच्या खांद्याला खांदा लावून जी त्यांच्यासोबत अ, नियोजन करायचे अजय दादा, अ, आज त्यांच्याशी आपण थोडी अ, मुलाखत घेतो. दादा, काय सांगाल तुम्ही थोडा?
मामानी नियोजन हा गेला निवृत्ती चुकीचा निर्णय घेतला मामांनी. मामांना परत आणायचा प्रयत्न करू आम्ही या मैदानात. मामांची कमी भासते जरा मैदानात.
अ, कुठेतरी आज अ, गुढीपाडव्यानिमित्त आता काय सांगाल तुमचं ने आज गुढीपाडव्यानिमित्त नवीन वर्षाचा नवीन गुलाल काय सांगाल?
आज गुढीपाडवाबद्दल मी एकच बोलेल का जसा मी आज गुलालात आहे तसा ह्या वर्षी पुढच्या वर्षी तसंच कायम गुलालात राहून दे आणि माझा नंदी माझ्या दावणीला चांगला बोलून दे. आज माझ्या दावणीला नाही नाही करून पाच सहा बैलं आहेत. आणि एक मला बोलायचं आहे का खूप लोकं हसत होती माझ्या ग्रुपला आणि मला का घाटावरून बैल आणतो कोणतरी, याला कसं तरी बैल देतो, याच्या दावणीला काय नाही. पण आज जो गुलाल भेटतो ना आम्हाला त्यात आम्हाला खूप अभिमान आहे. आणि काय बोलतात संयम शांत नाही शांत संयम आणि कार्यक्रम. तसंच आम्ही अजय झाला, सुमित झाला, कमलेश झाला, माझा भाऊ माझ्याबरोबर ह्यावर्षी क्षेत्रात उतरला आहे. जर आम्ही दोघं या क्षेत्रात असलो तर हा क्षेत्र आम्ही कायमस्वरूपी राखू.
अ, मित्रांनो कसं आहे, कुटुंब आणि मित्रांचा जर अ, तुम्हाला सपोर्ट असेल तर या जगामध्ये कोणतीच गोष्ट अशक्य नाही आहे कुठेतरी. काय सांगाल दादा?
मित्रांचा पण सपोर्ट पाहिजे आणि पहिली गोष्ट म्हणजे घरातून पण सपोर्ट पाहिजे या क्षेत्रामध्ये. आणि पहिली गोष्ट म्हणजे सर्वांना मला एकच सांगायचं आहे का बैलगाडा क्षेत्र करून आपला कामधंदा पण पहिलं बघणे आहे. बुधवार झाला, शुक्रवार झाला, रविवार झाला, तिन्ही आठवड्यातनं अड्डे आहेत. शेवटी प्रत्येकाला प्रत्येकाच्या घरातून बोलतात चल संडे आहे, तू एक दिवस शर्तीनं जा. पण मला एकच बोलायचे मित्रांना का आपला कामधंदा बघून श क्षेत्रात थोडा लक्ष दिला पाहिजे आणि आपल्या घरातल्यांकडे पण बघितलं पाहिजे.
अ, मित्रांनो कसं असतं ना, आता जेव्हा ग्रुपचा बैल असतो ना तर अ, प्रत्येक पोरगा बाबा ज्याच्याकडनं जसा होईल तसा. आता कसे ग्रुपचं मिळून पैसे काढतात, ब- नंदीवरती लावतात, बैल गुलाल प्राप्त करतो. ते त्या प्रत्येकाचा म्हणजे घरनं एक वेगळं माइंडसेट असतो, बाबा आज जायचं मैदानामध्ये आपला बैल विजय झाला पाहिजे. काय सांगाल तुम्ही?
मला एकच बोलायचं आहे का आज घरातून मित्रांचा अजून इतर परिवाराचा या अजून मित्रमंडळीच अजून हे जर एकत्र आपल्याबरोबर नीट असतील ना तर सर्वच बरोबर होतो.
आज आपला बैलगाडी क्षेत्र ना साता समुद्रापलीकडे पोचलेलं आहे. कुठेतरी पाहू शकतात ते एक पश्चिम महाराष्ट्रामधून बैल येतात. आता अ, बरीचशी बैल एम पीमधनं बिंजोडमध्ये उतरायला लागलेली आहेत. त्याचप्रमाणे नाशिक भागातून बैल येतात. हा बिंजोडचं क्षेत्र एक साता समुद्र पार प- पोचलेला. आता तुम्ही काय सांगाल मत तुमचा काय?
आता कसं झालं आहे ह्या क्षेत्रामध्ये आहे ना कुणाला हार नको आहे. या क्षेत्रात हार कुणाला नको आहे तर कोणी महाराष्ट्रातून बोला, भारतातून बोला, कुठूनही बोला, बैल आणायला रेडी झाले झाली. त्यामुळं कसं आहे एम पीमधून बैल येतात, यू पीमधून बैल येतात, गुजरातमधून बैल येतात, वरून साताऱ्यावरून येतात, चाळीसगाववरून येतात. त्यामुळं आजचं कसं झालं आहे हार नको आहे कोणाला, कोणी कुठून पण बैल उतरून या क्षेत्रात पुढं चाललं आहे खूप हा क्षेत्र आणि हा क्षेत्र असंच चालत राहावा.
अ, चालेल. आणखी तुझा काय वैयक्तिक मत आहे का बैलगाडी क्षेत्राबद्दल? कुणाला काय बोलायचं आहे का?
सुमित सुमित बोलेल, बोल कमलेश बोल बोल हो काय बोलायचं.
बैलगाडी क्षेत्रात मी तेवढं सांगेन की प्रत्येकांना की वादविवाद नका करू, शर्ती मैत्रीपूर्वक करा, हे सर्वांना नम्र विनंती. काय आज तुम्ही जिंकल्या, उद्या ते पण जिंकतील.
मित्रांनो, कसा असतो ना, आज अ, आपला नंदी पळतोय तर उद्या समोरच्याचा नंदी पळणार आहे,
समोरच्या येऊन पळणारच.
हां,
त्यामुळे सर्व करताना व्यवस्थितरित्या सर्व काय करा.
मला अजून एक बोलायचं आहे, जो माझ्या दावणीला आणि माझ्या गोट्यात जेव्हापासून सुंदर आला आहे त्या दिवसापासून मला दोन चार शर्यत माझ्या गेल्या, पण मला काय असं नाही का चल आज्याचा बैल आजयच्या खोणीमध्ये पलत नाही म्हणून आजयनी माझ्या दावणीला दिला आहे. त्याला पण कामधंदा आहे, त्याला पण त्याची फॅमिली आहे, त्याची पण त्याला पोरं आहेत, कमलेश आहे, सगळ्या गोष्टी त्याला बघणं आहे. तो काय बोलला माझ्याकडून नियोजन होत नाही, त्यामुळे त्याच्याबरोबर मी करार करून तो सुंदर बैल माझ्या दावणीला आणला आहे. आणि काय बोलतात, आपला बैल म्हणून तो बैल मी माझ्या दावणीला ठेवून त्याचं सर्व बघतोय. त्यांनी जर बैल माझ्या इथं ठेवला तर मी कायमस्वरूपी माझ्या इथं ठेवील ना, त्यांच्या नावानेच बैल पळवीन आम्ही जो पळवतो आज, आणि त्या बैलाचं खूप पुढं मी नाव करील.
अ, माझ्याकडनं ना तरी दोन्ही गाडा मालकांना खूप खूप शुभेच्छा असतील.
ठीक आहे, धन्यवाद. गणपती बाप्पा.
मोरया.